नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर आपण एका महिन्यापूर्वी अंदाज दिलेला होता तुम्हाला की डिसेंबरमध्ये दोन पावसाची शक्यता, दोन पावस पडतील. त्या प्रकारे अगदी वातावरण पहा आपल्या म्हणजे डिसेंबरमध्ये हा जो पाऊस आहे की डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्येच पावसाची शक्यता आहे जास्त करून, पण तिची सुरुवात जी आहे ती नोव्हेंबरपासून सुरुवात होत आहे, म्हणजेच आठ अठ्ठावीस नोव्हेंबर अठ्ठावीस नोव्हेंबरपासून आज थोडेफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण जे आहे ते म्हणजेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये दिसून येईल. हलके ढगाळ वातावरण, पण त्या ढगाळ वातावरणातून पावसाची शक्यता नाही. एकंदर पाहिलं तर आपल्याला वातावरण तयार होण्यासाठी कमीत कमी तीन चार दिवस तरी अगोदर वेळ अवधी लागत असतो. तर त्यामुळे त्या प्रकारे वातावरण तयार होण्यासाठी तशा प्रकारे आज वातावरण तयार होणे होत आहे. आणि तशी समुद्रामध्ये सुद्धा एक मोठं चक्रीवादळ तयार झालेलं आहे, त्यामध्ये फेजल नावाचं, त्यामध्ये त्याचा परिणाम म्हणून आपल्या राज्यामध्ये एक डिसेंबरपासून ते पाच डिसेंबर पर्यंत राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर आपण तसा अंदाज दोन महिन्यापूर्वी दिलेला होता आणि आपण अंदाज हा सात जानेवारीपर्यंतचा दिलेला होता दोन महिन्यापूर्वी. त्या प्रकारे आणि आपण सांगितलेलं सुद्धा होतं की आपण ज्या वर्षी आपण म्हणजे पुढचं येणारं वर्ष दोन हजार पंचवीस त्या वर्षाच्या स्वागतासाठी अवकाळी पाऊस येणार आहे आणि त्या प्रकारे अवकाळी पावसाची सुद्धा शक्यता आहे पुढे सुद्धा. म्हणजेच अठ्ठावीस डिसेंबर आपण पुढची सुद्धा तारीख दिलेली होती मित्रांनो, अठ्ठावीस डिसेंबर ते सात जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पावसाची शक्यता आहे. पण सध्या जर पाहिलं तर आपले मागचे अंदाज जे पाहिजे तर मागचे अंदाज आपले अचूक निघाले. पुढचा अठ्ठावीस डिसेंबरचा अंदाज आपण पुणे पुढे पाहणारच आहोत. आणि आता हे पाऊस जे आहे तो हा पाऊस कशा प्रकारे पडणार आहे, म्हणजेच जोरदार स्वरूपाचा पडणार आहे किंवा हलक्या स्वरूपाचा, कितपत ढगाळ वातावरण आपल्या राज्यामध्ये राहील. आणि सध्या जर आपल्या शेतकरी बांधवांचे कामे जे आहेत सध्या जर कामे गहू पेरणी असेल किंवा हरभरा पेरणी किंवा ऊस ऊस कारखान्याला जात असेल त्यामुळे काही इफेक्ट येतो का, या वातावरणामध्ये वातावरणाने परिणाम होत असतात चालू कामाला आणि थोडीफार नुकसान आणि थोडीफार फायदा सुद्धा होतो काही शेतकऱ्यांना, अशा प्रकारचं वातावरण असतं ह्या वातावरणापासून. तर आपण जर पाहिलं तर हा पाऊस तसा खूप मोठा पाऊस येणार नाही, त्या ह्या पावसापासून असे नुकसान जास्त होण्याची शक्यता नाही. पण हा पाऊस बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी पडणार आहे तो सुद्धा का त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण वेळोवेळी पाऊस सांगितलेला आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि अजून त्याच ह्याच्यावर मी त्या अंदाजावरच अजून मी ठाम आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्येच जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. जास्त म्हणजे याचा अर्थ असा नाही की हा तो जोरदार स्वरूपाचा, पण जो आपले जे म्हणजेच मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल किंवा अमरावती विभाग असेल ह्याच्यापेक्षा तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त पडण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये म्हणजेच तिथेच मध्यम स्वरूपाचा किंवा एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे या प्रकारे.
तर दुसरं एक तुम्हाला सांगायचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण आता पुढचे ज्यावेळेस आता सध्या जर पाहिलं की तुम्हाला एक सांगतो की माझे अंदाज जे असतात की कारण मी प्रत्येक अंदाजाचा कमीत कमी आठ दिवसाचा अंदाज देत असतो आणि दोन तीन अंदाज जर गेले तर त्याच्यामध्ये आठ पंधरा दिवसांनी लगेच पुढचा एक महिन्याचा किंवा दोन महिन्यापर्यंत सुद्धा अंदाज देत असतो. तर आपल्या आता शेतकरी बांधवांना त्याचा फायदा व्हावा, पुरेपूर फायदा व्हावा यासाठी मी अंदाज देत असतो. आणि ते अंदाज देत असताना ते अंदाज अचूक निघतात का हे सुद्धा महत्त्वाचं असतं. नुसतं अंदाज आपण देत चाललो पुढचे आणि ते अंदाज जर अचूक होत नसतील तर त्या अंदाजाला उपयोग नसतो, हे तुम्हाला पण माहिती आहे. पण माझे अंदाज तुम्ही आता नेहमीच माझे दर्शक आहेत, ते मध्येच सबस्क्रायबर आहेत किंवा व्ह्युअर्स आहेत, त्यांना माहीत झालेलं आहे की अंदाज माझे अचूक निघतात. त्या प्रकारे मला आता बऱ्याच प्रकारे व्ह्यूज येतात. तर आपण एक आता दुसरे एक हे सुरू करणार आहोत. त्यामध्ये आता सुद्धा आता म्हणजेच इथून पुढे आता तुळशीचे लग्न झाले, लग्न सराई किंवा सप्ते असतात हिवाळ्यापासून ते म्हणजे उन्हाळा हिवाळा ह्यामध्ये कालावधीमध्ये बरेच कार्यक्रम असतात, सप्ते किंवा लग्न सराई किंवा अन्य कार्यक्रम. या कार्यक्रमासाठी सुद्धा आपण पावसाचे वातावरण सांगणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं की मला युट्यूब युट्यूबवर म्हणजेच आपल्या ह्याच्यावर डिस्क्रिप्शन ह्याच्या कमेंट करायची. त्या कमेंटला तुमचे काय जे कार्यक्रम असेल तर त्यावेळेस तुम्ही कमेंट करायचे, त्या कमेंटला मी हवामान अंदाजाचा दिला जाईल. त्यामध्ये लग्न असेल किंवा त्या लग्नतिथी असेल त्या लग्नतिथीचा तुम्हाला अंदाज मी एका महिन्यापूर्वीच दिला जाईल, एका महिन्यापूर्वीपासूनच देईल. म्हणजे जेणेकरून आपल्याला लग्न तारीख तर निघालेली असते पण त्या लग्न तारखेला सर्वात जो दिवस असतो शेतकरी म्हणजे सांगायचं तुम्हाला एक म्हणजे आपल्या कॅलेंडरवर दिला असतो चांगला किंवा वांगला दिवस. तर चांगला आणि वांगला दिवस कुठेच नसतो, प्रत्येकाला चांगला दिवस असतो. फक्त त्यामध्ये वातावरण जे आहे ते वातावरण फक्त दिवस त्या लग्न लग्न समारंभ जर असेल त्यावेळेस वातावरणामुळे थोडेफार वातावरणामुळे त्याच्यामध्ये दिवसाचं म्हणजे आपले प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणजे एक विघ्न त्यामध्ये हे होऊ शकतं. आणि जर वातावरण जर क्लिअर असेल तर त्यामध्ये नुकसान काही होऊ शकत नाही त्यामध्ये, आणि वातावरण वातावरणाचा मोठा इफेक्ट हे मोठ्या समारंभामध्ये पडत असतो सर्वात जास्त. मग त्यामुळे कुठला दिवस चांगला किंवा वांगला ह्याचा इफेक्ट न पडता वातावरणाचा इफेक्ट पडत असतो. त्यामुळे वातावरणाचं महत्त्व इतकं खूप आहे की आपल्या कार्यक्रमासाठी ते ते फक्त ज्यावेळेस ज्या शेतकरी किंवा कार्यक्रम ज्या करतात कार्यक्रम असतात त्यांचे, त्या कार्यक्रमामध्ये जर अचानक जर एवढा मोठा कार्यक्रम केलेला असतो आणि त्याला जर अचानक जर पाऊस जर आला तर त्या कार्यक्रमाला थोडाफार म्हणजे विसूळ झाल्यासारखा होत असतो. पण तो कार्यक्रम तो पार पाडायचा असतो, पण त्यामध्ये विघ्न आल्यासारखं असं वाटत असतं. पण त्याच्यासाठी एक हवामान अचूक असणे गरजेचे असते आणि ते आपण अंदाज देण्याचा प्रयत्न करणार आहोत, अंदाज देणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा सांगा आणि तुम्हाला मी त्याच्यातून फोन नंबर सुद्धा दिला जाईल. तुम्हाला मागं मी याच्या दोन तीन व्हिडिओ झालेली तर त्यामध्ये म्हणजेच चार पाच दिवसापूर्वी एक अंदाज दिले, त्यामध्ये सोळा डिसेंबरपर्यंतचा अंदाज दिलेला आहे. आणि चौदा डिसेंबर रोजी शेतकरी मित्रांनो चार पाच दिवसापूर्वी मी एक अंदाज दिलेला आहे, त्यामध्ये म्हणजेच सोळा डिसेंबरपर्यंतचा अंदाज ह्याच्याकरता दिलेला आहे की आता आपल्या महाराष्ट्रामध्ये पुढच्या डिसेंबरमध्ये दत्त जयंती आहे, त्यामध्ये दत्त जन्म आणि दत्त जयंती त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम गावोगावी कार्यक्रम होत असतात. त्या अनुषंगाने मी अंदाज दिलेला होता. त्या अंदाजामध्ये आता मी तुम्हाला नऊ तारखेपासून पुढे वातावरण क्लिअर सांगितलेले होते. म्हणजेच नऊ तारखेपासून वातावरण क्लिअर, नऊ डिसेंबर नऊ डिसेंबरपासून वातावरण क्लिअर होईल तर सोळा डिसेंबरपर्यंत अंदाज दिले, त्यामध्ये क्लिअर वातावरण राहणार आहे आपण असा अंदाज दिलेला होता. पण प्रत्यक्ष जर पाहिलं तर आपण अंदाज त्यामध्ये कसा कितपत उतरणार आहोत तुम्ही तर पाहणारच आहोतच. हा ए सी एम डब्ल्यूचा अंदाज आहे नऊ म्हणजे नऊ डिसेंबर नऊ डिसेंबरला पहा महाराष्ट्रामध्ये त्यामध्ये नांदेड नांदेडमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवलेला आहे आणि हैदराबाद म्हणजेच आंध्र प्रदेश, तामिळनाडू, दक्षिण महाराष्ट्रामध्ये तसेच बंगालच्या खाडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या पावसाची शक्यता अशी म्हणजे मोठा पाऊस पडेल असं शक्यता दाखवलेली आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने. तर आपण दहा तारखेचा पाहू. दहा तारखेला अजून त्यापेक्षा वातावरणात थोडीफार वरी सरकत आहे. दहा तारखेला पण मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण दाखवलेलं आहे ई सी एम डब्ल्यूने. म्हणजे हा पाऊस वाहवणी स्वरूपाचा सुद्धा होऊ शकतो दक्षिण महाराष्ट्रामध्ये, हैदराबाद, नांदेड. अकरा तारखेचा अकरा तारखेला पण त्याच जागेवर असं दाखवलेलं आहे. बारा तारीख बारा तारखेलाही तसंच. आपण जी एस एफ मॉडेलचा पाहू अंदाज बारा तारखेचा, अकरा तारखेचा. जी एस एफ मॉडेलने अकरा तारखेला अकरा डिसेंबरला आपल्या राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदारसुद्धा स्वरूपाचा पाऊस दाखवलेला आहे. जी एस एफ मॉडेलने बारा तारखेला पण महाराष्ट्राचा दक्षिण भाग त्यामध्ये मध्यम ते जोरदार म्हणजे एकूण जर पाहिलं आपण तर फक्त नाशिक विभाग वगळता सर्वच विभागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस जी एस एफ मॉडेलने दाखवलेला आहे. नऊ तारखेला मात्र जी एस एफ मॉडेलने आपल्या राज्यामध्ये पाऊस दाखव म्हणजे पाऊस नाही पण पावसाचे वातावरण हे बंगालच्या खाडीमध्ये तयार होत असून त्यामध्ये विशाखापट्टणमजवळ एक मोठं चक्रवात हवा दाखवलेली आहे. दहा तारखेला आपल्या राज्यामध्ये परिणाम होईल दक्षिण महाराष्ट्राकडून मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचे क्षेत्र दाखवलेलं आहे. अशा प्रकारे म्हणजेच पुढे हा पाऊस सात तारखेपर्यंत आणि पुढचा पाऊस येणारा पुन्हा अजून सात म्हणजे दहा तारखेपासून पुढे मोठ्या पावसाची शक्यता असं वातावरण दाखवत आहेत मॉडेल.
आणि आपण अंदाज तर मागच दिलेला आहे, त्यामध्ये नऊ तारखेपासून पुढे वातावरण क्लिअर राहील महाराष्ट्रामध्ये आपल्या. आणि एकंदरच पाहिलं तर आपण तर महाराष्ट्रामध्ये क्लिअर राहून म्हणजे पुढे दत्त दत्त जयंती चौदा डिसेंबरला ते त्या कालावधीमध्ये वातावरण क्लिअर राहील आपला अंदाज दिलेला होता. आणि पाहू आपण पुढे वातावरण क्लिअर राहतं आहे किंवा पाऊस येतो आहे, हा अंदाज कितपत योग्य माझा येतो किंवा हा मॉडेलचा अंदाज कितपत योग्य येतो हे आपण पाहणारच आहोत.
आणि हे अंदाज ह्याच्याकरता ह्याच्याकरता दिलेला आहे की म्हणजेच आपल्या आणि त्यामध्ये थंडीची सुद्धा लाट येईल असं सांगितले होते मी. नऊ डिसेंबरपासून ते सोळा डिसेंबरच्या दरम्यानमध्ये थंडीची लाट येणार आहे असा आपण अंदाज दिलेला आहे आणि त्या प्रकारे मी अजून त्या अंदाजावरच ठाम आहे. तर हा झाला आपला अंदाज. म्हणजेच एकंदर जर पाहिलं आपण तर हा मोठा अंदाज सुद्धा झालेला आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पाहण्यास सुद्धा विसरू नका. धन्यवाद.